शाकाहारी आहात? मग B12चं हे रहस्य नक्की पहा. मित्रांनो, कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की तुमची बॅटरी लो झाली आहे? नाही, मी तुमच्या स्मार्टफोनची नाही, तुमच्या स्वतःच्या शरीराची गोष्ट करतोय. तुम्ही 8 तास झोपता, हिरव्या पालेभाज्या खाता, जिमला जाता, तरीही दुपारी 2 वाजता असं वाटतं की मेंदूचा शटडाऊन बटन कोणीतरी दाबलंय. जर तुम्ही शुद्ध शाकाहारी असाल, म्हणजेच व्हेजिटेरियन, तर तुमच्या शरीरात एका सिक्रेट एजंटची कमतरता असू शकते. त्याचं नाव आहे Vitamin B12. आज आपण या B12 मिस्ट्रीचा उलगडा करणार आहोत. हे विटामिन नक्की काय आहे, हे आपल्याला का मिळत नाही आणि यावर उपाय काय? चला सुरू करूया. B12ला वैज्ञानिक भाषेत कोबालामिन म्हणतात. का? कारण याच्या मध्यभागी कोबाल्ट हा धातू असतो. हे एकमेव विटामिन आहे ज्यात धातू असतो. म्हणजे तुम्ही थोडेफार आयर्न मॅन आहात, फक्त कोबाल्ट मॅन. हे काम काय करतं? एक, DNA synthesis. तुमच्या शरीराचा ब्लूप्रिंट बनवण्यासाठी हे लागतं. दुसरे, RBC formation, लाल रक्तपेशी बनवण्यासाठी. तिसरे, मायलिन शीथ. हे सर्वात महत्त्वाचं. तुमच्या नसांवर एक संरक्षक आवरण असतं ज्याला मायलिन शीथ म्हणतात. B12 कमी असेल तर हे आवरण खराब होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या शरीराच्या वायरिंगचं इन्सुलेशन निघून जातं आणि शॉर्ट सर्किट होऊ लागतं. आता प्रश्न असा आहे की हे आपल्याला का मिळत नाही? निसर्ग आपल्यावर अन्याय करतोय का? तसं नाहीये. गंमत अशी आहे की B12 ना प्राणी बनवतात ना झाडं, हे बनवतात बॅक्टेरिया. होय, जंतू. पूर्वीच्या काळी आपण जमिनीतून गाजर उपटून थोडं मातीसकट खायचो किंवा नदीचं पाणी प्यायचो. त्या मातीत आणि पाण्यात B12 बनवणारे बॅक्टेरिया असायचे. पण आता आपण सगळं काही सॅनिटाईज करतो, 5 वेळा धुतो आणि आरोचं पाणी पितो. स्वच्छता चांगली आहे, पण त्यामुळे बॅक्टेरिया गेले आणि त्यासोबत B12 सुद्धा गेलं. मांसाहारी प्राण्यांना हे विटामिन मिळतं कारण ते दुसऱ्या प्राण्यांना खातात किंवा त्यांच्या आतड्यात हे बॅक्टेरिया असतात. पण आपण शाकाहारी लोक, आपण फक्त क्लीन इटिंग करतोय, पण B12 eating नाही. मग ओळखायचं कसं की B12 कमी आहे? नेहमी थकवा, हातापायात मुंग्या येणे, जसं काही तुमचा पाय झोपलाय आणि उठायला तयार नाहीये. मी फ्रीज का उघडला होता हे आठवत नसेल तर B12 check करा. आणि जिभेवर फोड येणे किंवा जीभ गुळगुळीत होणे. घाबरू नका, उपाय सोपे आहेत. 1. दूध, दही, पनीर, चीज आणि वे प्रोटीन पावडर यामध्ये नैसर्गिकपणे B12 vitamin सापडते. 2. Fortified foods. काही सोया मिल्क, टोफू किंवा ब्रेकफास्ट सिरियल्समध्ये B12 वरून ॲड केलेलं असतं. लेबल वाचायला शिका मित्रांनो.
3. Supplements, सर्वात हुशार उपाय. पण थांबा, दुकानात जाऊन कोणतीही गोळी घेऊ नका. येथे एक टीप आहे. B12 दोन प्रकारात येतं, सायनाकोबॅलामिन आणि मेथिल कोबॅलामिन. जास्त चांगलं. जर डॉक्टरनं सांगितलं असेल तर मेथिलवाला फॉर्म जास्त इफेक्टिव्ह असतो, कारण ते शरीरात लवकर शोषलं जातं. निष्कर्ष काय तर मित्रांनो, B12 हे शाकाहारी लोकांसाठी एक हँडेड बॉस लेवल आहे, जी आपल्याला पार करायची आहे. दुर्लक्ष करू नका, कारण नर्व डॅमेज ही चेष्टा नाही. वर्षातून एकदा रक्ताची तपासणी नक्की करा. शेवटी, जर तुम्हाला तुमचं डोकं आणि शरीर सुपर कॉम्प्युटरसारखं चालवायचं असेल तर या छोट्याशा विटामिनला कमी समजू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या व्हेजिटेरियन मित्रांना शेअर करा आणि अशाच गीकी आणि हेल्दी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे साहिल. आता मी चाललो माझं B12 supplement घ्यायला, कारण मला विसरायचं नाहीये की मी हा व्हिडिओ का बनवला.